Hello everyone and welcome to Baby Viraj channel. तर आज आपण बनवलेली आहे गरमागरम कढी, भात, पापडाची चटणी, त्याचबरोबर कांदा आणि थोडासा ठेचा. मस्त माइंड ब्लोईंग डिनर आहे हे. तर चला कसं बनवायची आहे कढी ते बघूया. तर मी इथे सगळ्यात पहिले ताक घेतलं आहे, अर्धा लिटर ताक. सध्या मी डेली बेसिसवर ताक आणते, कधी साधं ताक, कधी मठ्ठा, कधी काय करून प्यायचं. तर ताजं ताक आहे, डेअरीमध्ये मिळतं, नाहीच काही तर अमूलचं ताकसुद्धा प्लेन मिळतं. त्याचबरोबर आपण इथे घेणार आहोत कढीपत्ता, कोथिंबीर. इथे मी मिरची आणि लसूण हे मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर खलबत्त्यामध्ये केलं तरी चालेल. आणि बिलकुल पेस्ट नाही आहे, कारण मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे. त्याचबरोबर इथे मी घेतलं आहे बेसन. आता हा चमचा आहे ना, तर एक चमचा चटणी तर 2 चमचे बेसन, एवढं अर्धा लिटर ताकासाठी पुरतं. तर याचबरोबर हे सगळं सेम प्रमाण आहे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची आणि एकदम पटकन 10 मिनिटाच्या आत कढी तयार होते, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. गरम गरम कढी तुम्ही रात्री कधी 15 मिनिटाच्या आत बनवू शकता, खूप छान लागते. आता आपल्याला करायचं काय आहे, तेल घेऊया आपण. साधारण अर्धा चमचा मी तेल घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला फोडणी एकदम झणझणीत द्यायची आहे, म्हणून मग लगेच मोहरी, लगेच याच्यामध्ये टाकायचं आहे जिरं. चांगलं तडतडलं की हे बघा, बघू शकता तुम्ही कढीपत्ता. कढी करताना कढीपत्ता is must. कढीपत्ता व्यवस्थित तळला गेला की आम्ही गॅस बंद केला आहे. त्यानंतर मी टाकणार आहे इथे जो ठेचा म्हणा किंवा मग जे लसूण आणि मिरचीची जी पेस्ट केली होती ते व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. अजून माझा गॅस बंद आहे कारण की तेल भरपूर गरम आहे. आणि हे चांगलं परतवलं ना की याचा एक स्मेल असतो तो पण छान लागतो आणि तिखटपणा कमी होतो, कारण की आपण मिरची खाणार आहोत डिरेक्टली. आणि किती छान आपले कढीपत्ता कुरकुरीत असे तळले गेले आहेत ते मी तुम्हाला दाखवत होते. आता हे बेसन पण याच्यात मी ॲड करणार आहे आणि अजूनही माझा गॅस बंदच आहे. बेसन व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, कारण की ते कच्चंही नको राहायला आणि त्याच्या गठुळ्या पण नको राहायला. त्यामुळे आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये, जो आपण ठेचा टाकला आहे त्याच्यामध्ये. आणि व्यवस्थित असं मिक्स झालं ना की थोड्याशा गठुळ्या दिसल्या तर ते तुम्ही फोडू शकता असं एक एक करून, कारण की आपल्याला दिसतात त्या गठुळ्या. त्यामुळे मग आत्ताच ते केलं तर चांगलं, नाही तर मग त्या अजून जास्त व्हायला सुरुवात होते. मग ते एकदा ताक टाकलं की फोडणी देणं मुश्किल होऊन जातं, म्हणजे ते फोडणं मुश्किल होतं. आता मी पुन्हा गॅस चालू केला आहे, थोडीशी हळद टाकली आहे मी कलर येण्यासाठी. हळद टाकल्यानंतर ती पण आपण व्यवस्थित मिक्स करूया. कलर बघा किती छान प्रॉपर येल्लो कलर आलेला आहे याच्यामध्ये आणि खूप छान वाटते. जसं जसं आपली कढी उकळते ना तेवढं त्याच्यात टेस्ट जास्त चांगली येते.
आता मी याच्यामध्ये टाकणार आहे हे ताक. ओके, सगळं ताक मी टाकून देणार आहे. तुम्हाला जेवढं त्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्याच्यावर किंवा तुमच्या घरामध्ये किती लोकं खातात त्याच्यावरही अवलंबून आहे. कधी कधी घरातल्या सगळ्याच लोकांना आवडते असं नाही होत. तर हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते आहे सगळ्या गोष्टी. आपल्याला अजून कढीला व्यवस्थित उकळी आणून द्यायची. जितकं तुम्ही उकळी आणून द्याल ना तितकी तिची टेस्ट चांगली लागते, तितकं त्याचा कलर उठून येतो. त्यामुळे आपल्याला ही व्यवस्थित उकळवायची आहे. आता हे व्यवस्थित उकळल्यानंतर हे बघा, साधारण काहीतरी अशा प्रकारे ती उकळी येते, त्याचा कलर चेंज होतो, त्याचा टेक्स्चर चेंज होतो आणि तेवढी ती रवाळ रवाळ अशी बनत जाते. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना जी घट्ट अशी आवडते ना ते लोकं भरपूर त्याला उकळू देतात. आता ही व्यवस्थित उकळी आल्यानंतर त्याला छानपैकी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर चुरून खाऊ शकता. आणि सध्या तर उन्हाळा आहे त्यामुळे मग कढी तर झालीच पाहिजे. हे बघा किती छान याचा कलर पण आलेला आहे आणि एक ना व्यवस्थित असा टेक्स्चर येतो, तो टेक्स्चर एकदम छान वाटतो. तर आता इथे मी अजून थोडा वेळ उकळवणार आहे त्याला व्यवस्थित. अजून चांगली उकळली का चांगला कलर येतो. आणि त्यानंतर मी गॅस बंद करून टाकला. आता गॅस बंद झाल्यानंतर याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही लगेच याच्यावर झाकण ठेवू नका, नाहीतर मग ती स्पॉईल होऊ शकते. गॅस बंद झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे आणि ते पण आपण व्यवस्थित ॲज सेड मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ते मीठ भले मी सगळीकडे टाकलेलं आहे पण ते सगळीकडे सेम टेस्ट आली पाहिजे, नाही तर कुठे खारट कुठे आळणी असं होईल. आणि छानपैकी माझी इथे कढी तयार आहे आणि ही कढी मी भाताबरोबर खाणार आहे. फक्त भात आणि कढी डिनर आहे हा माझा. आणि आम्ही साधारण उन्हाळ्यात दिवसाआड कढी अशी खात असतो. मस्तपैकी आता याच्यावर आपण टाकूया भरपूर अशी कोथिंबीर, कारण की कोथिंबीर तर खायलाच पाहिजे आणि ते ना आपल्या पोटाला खूप थंडावा देतो. त्यामुळे कोथिंबीर झालं, कढीपत्ता झालं, कढी, लस्सी, मठ्ठा, छास, तुम्हाला जे काही आवडत असेल ना ते मस्त करायचं. आता नेक्स्ट आहे ते म्हणजे पापडाची चटणी. तर यासाठी आपल्याकडे हे उडदाचे पापड जे उन्हाळ्यातलं वाळवण असतं, आपण जे बनवतो घरी त्यातलंच हे, तुम्ही घरी नसेल बनवत तर कुठल्याही मार्केटमध्ये उडदाचे पापड मिळतात, ते तुम्ही घेऊन येऊ शकता. हे उडदाचे पापड आपल्याला व्यवस्थित भाजायचे आहे एका चिमट्याने. बऱ्याच ठिकाणी जाळी पण मिळते, त्या जाळीच्या हेल्पनी पण करू शकता तुम्ही, पण मला त्या जाळीवर जास्त वेळ लागतो, हे मी फटाफट करू शकते. त्यामुळे मग हे व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मेक शुअर की ते जळायला नको, नाही तर मग ते कडवट लागतं. त्याच्या कडासुद्धा व्यवस्थित भाजायच्या, मधल्यामध्ये तर ते भाजलंच जातं पण कडा त्याच्या शक्यतो अशा कच्च्याच राहतात, तर कच्चा नको राहायला, ते खरपूस आपल्याला भाजायला पाहिजे. आणि पापडाची चटणी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जर कधी कुठलीच भाजी नसेल तर फक्त पापडाची चटणी आणि पोळी तीसुद्धा खूप छान लागते. तर अशा प्रकारे आपल्याला ही सगळे काही जे पापड आहेत, तर साधारण 4 पापड मी घेतलेत, तर दोघांसाठी 4 पापड ठीक असतं, कारण की विराज थोडंसंच खातो, जास्त खात नाही तिखट, त्यामुळे मग पापड.
आणि दोघांसाठीच 4 पापड ठीक आहे. तुमच्या घरात जास्त लोकं असतील तर त्या पद्धतीने तुम्ही पापड घेऊ शकता. आता आपल्या हे व्यवस्थित आपल्याला भाजून घेतले, तुम्ही बघू शकतात की छान त्याला कलर असा डार्क ब्राऊन न येता असा थोडासा ऑरेंजवाला असा आलेला आहे. तर अशा प्रकारे मी सगळेच पापड इथे चारीचे चारी पापड मी इथे भाजून घेते आहे. तळण्यापेक्षा ना उन्हाळ्यामध्ये भाजणं जास्त चांगलं पडतं, कारण की तळलेल्याने मळमळ होते. तर हे व्यवस्थित भाजून घेतलं. आता तुम्ही एक प्लेट घ्या किंवा मी जसं बाऊल घेतला आहे तसं बाऊल घ्या. हलक्या हाताने फक्त प्रेस करा, जास्त खूप असं आपल्याला कूट नाही करायचा, त्याचा बारीक नाही करायचा, पण एकदम पटकन हे होतं. आपल्याला याला आपले जे बोटं आहेत ना, त्या बोटांच्या मदतीने याचे छोटे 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 तुकडे करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आणि हे छानपैकी याला कुरकुरीत असतात, त्याच्यामुळे पटकन याचे तुकडेसुद्धा होतात. आता छानपैकी हे तुकडे झाले, मोठे छोटे किती बारीक, खूप बारीक नका करू, नाही तर चांगलं लागणार नाही. मग आता याच्यावर मी टाकणार आहे मिरची. छोटी मुलं असतील तर कमी मिरची, तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्त मिरची, पण मेक शुअर की उन्हाळा आहे, मिरचीचं प्रमाण कमी असू द्या. बरेच जण याच्यामध्ये कांदा पण टाकतात, तोही तुम्ही टाकू शकता, पण जर तुम्ही लगेच खाणार असाल तर, नाही तर ते कांद्याचं जर पाणी झालं ना तर मग ते चांगलं लागत नाही. त्यामुळे मग मी इथे कांदा नाही टाकलेला, कारण की मी ते थोड्या वेळाने खाणार आहे. आणि हे बघा, छान सिंपल आणि सोबर इथे मला छान वाटतं. तुम्हाला हवं असेल तर मीठ पण ॲड करू शकता. अशा प्रकारे मस्तपैकी डिश सर्व करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.